हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि अशी प्रार्थना स्वामींच्या बाप्पाच्या चरणी आणि आई भवानीच्या चरणी करून लगेच व्हिडिओची सुरुवात करूया. तर नवरात्राचे दिवस आहेत, सगळीकडे मंगलदायी असं वातावरण आहे आणि एकदम उत्साहाचं म्हणू शकतो, कारण घरातही कोणी म्हणजे प्रत्येकाच्या घरी अखंड दिवा असेल किंवा घटस्थापना असेल, ज्या काही सेवा असतील त्या सुरू असतात. तर आम्ही पण आलेलो आहोत आज देवीच्या दर्शनाला. तर बारामतीमध्ये मा माळावरची देवी आई भवानीचं मंदिर आहे, तुळजाभवानीचं. तर इथे आम्ही बऱ्याच दिवसांपासून येतो दरवर्षी नवरात्रीमध्ये दर्शनासाठी. ह्या वर्षी काही गोष्टी स्पेशल आहेत आणि मग आता आलेलो आहोत. तर मग इथे नऊ दिवस यात्रा असते आणि आज आम्ही दुसऱ्या माळेलाच आलेलो आहोत. तर छान वाटते, प्रसन्न, कारण आज गर्दी नाही आहे, हे एक महत्त्वाचं आहे. लवकर आलो आहे त्यामुळे, कारण आम्ही नेहमी येतो पाचव्या सहाव्या माळेनंतरच, म्हणजे पाचव्या सहाव्या सातव्या ह्या टायमिंगलाच आलेलो आहोत. प्रचंड गर्दी असते, दुकानांचीही खूप सारी गर्दी असते आणि त्याचबरोबर लोकांचीही दर्शनाला आलेल्या खूप गर्दी असते. मंदिरात तर पाय ठेवायला जागा नसते का रस्त्यानी सुद्धा. त्यामुळे ह्यावेळेस एक बरं वाटलं की लवकर आलो, त्यामुळे जास्त गर्दी नाही, शांततेत दर्शन असेल किंवा सगळं काही फिरणं वगैरे झालं. तर मुलांसोबत म्हटल्यावरती गर्दीपेक्षा सहज जाणं ब महत्त्वाचं असतं. तर इथे आम्ही आता ओटी घेतली आहे देवीसाठी आणि देवीची ओटी घेऊन आता आम्ही जाणार आहोत दर्शनाच्या लाईनला उभं राहण्यासाठी. तर बघूया, शक्यतो मला वाटत नाही आहे इतकी गर्दी असेल, तर आता आतमध्ये गेल्यानंतर आपण बघूया. तर चला, आता देवीची ओटी मी घेतलेली आहे आणि खूप छान वाटतंय की आज शुक्रवार पण आहे, देवीचा वार, आणि आजचा रंग होता दुसऱ्या माळेचा हिरवा आणि सगळं काही असं जुळून आल्यासारखं. आणि बघा श्री तुळजाभवानी मंदिर. तर आता आम्ही आलेलो आहोत मंदिरातून आतमध्ये आणि किती गर्दी आहे काय आहे बघूया आपण. तर लाईनला आता मी उभी राहिली, अजिबात गर्दी नाहीये, थोडीफार लाईन आहे, तर छान असं दर्शन पण होईल असं अपेक्षा आहे, कारण गर्दी जास्त नाहीये. तर इथे आता मी लाईनमध्ये उभी राहिली आहे, आरू माझ्यासोबत आहे. जेंट्सची लाईन जास्त नसल्यामुळे अनिशच्या पप्पांचं आणि अनिशचं दर्शन झालेलं आहे, कारण तिकडे गर्दीच नसते अजिबात. तर हा एक खूप मोठा फायदा झाला. तर हे मी नेक्स्ट टाइम नक्की लक्षात ठेवेल, जेव्हाही जायचं असेल देवीला तेव्हा पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या माळेच्या दरम्यानच जाऊन येणार, कारण गर्दी नसते, दर्शन व्यवस्थित होतं. कारण महत्त्वाचं तेच असतं की आपल्याला दर्शन होणं, ज्या कारण आपण देवासाठी जात असतो, बाकी काय असं फिरणं वगैरे ते होतच राहतं. तर आता बघा मी अगदी जवळ आलेली आहे लाईन आमची आणि आता दर्शन घेऊन मग जायचं आता बाहेर. तर इथे एक छान असं दृश्य पाहायला भेटलं की सगळ्या वयस्कर ज्या ह्या महिला होत्या बघा, सगळ्यांनी हिरव्या साड्या घातल्यात आणि छान असं त्यांचं ना गाणी म्हणायचं, भजन म्हणायचं हे चाललं होतं. तर खूप छान वाटलं. मी खूप दिवसानंतर असं दृश्य पाहिलं आणि महिलांनी हे असं सगळं करणं खूप गरजेचं असतं, कारण आपण कधी अशा गोष्टींसाठी वेळ काढत नाही. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी पाहायला भेटतात ना तेव्हा खूप भारी वाटतं. तर चला आता एकदम छान असं दर्शन झालं, कारण त्यावेळेस माझ्याजवळ फोनही नव्हता आणि त्यावेळेस मला म महत्त्वाचं होतं की दर्शन घेणं, त्यामुळे काही शूट नाही तिथं करता आलं, कारण देवीचं शूट नाही घ्यायचं असं तिथं लिहिलं होतं स्पष्ट. तर थोडीशी खरेदी पण केली, देवीचं दर्शन छान झालं, सगळं जे काही कार्य ओटी वगैरे भरणं शांततेत, कारण इतर वेळी अजिबात माथा टेकवायला सुद्धा भेटत नाही, फक्त पुढे घेतात आणि लगेच जायला लागतं. त्यामुळे हे एक महत्त्वाचं छान असं झालं. तर हे दरवर्षी आम्ही लक्षात ठेवू. त्यानंतर मग आता मुलं म्हटल्यानंतर त्यांना काही ना काही खेळणी वगैरे दिसत होते, तर त्यांना काहीही घ्यायचंच होतं. तर तेच चाललेलं आमचं बघायचं की आता काय घ्यायचं. तर मुलांसाठी थोडीफार खरेदी केली आणि मी सुद्धा देवांची खरेदी केली, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की शेअर करेल, त्यासाठी पुढचा व्लॉग नक्की बघा. आणि इथे मुलं एन्जॉय करतायत बघा पाळण्यांमध्ये बसून. तर कसा वाटला आजचा एकदम शॉर्ट अँड स्वीट देवीच्या दर्शनाचा व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हीही देवीचं दर्शन केलं का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये छान अशा इंटरेस्टिंग. आणि तोपर्यंत सर्वांना बाय बाय, shreeswamisamart आणि असेच मस्त मजेत राहा. बाय बाय, भेटू लवकरच.